Morshi panchayat समिती अंतर्गत विष्णोरा गावाची लोकसंख्या सोळाशे ते सतराशे असून गावाला ग्रामपंचायतीचा वॉटर सप्लाय विहिरीतून तिसऱ्या दिवशी पाणी पुरवठा होतो. यावर ग्रामपंचायत दुर्लक्ष करून या ग्रामपंचायतचा वॉटर सप्लायच्या विहिरीतून तथाकथित व्यक्तीच्या शेतात ग्रामपंचायतची वीज वापरून पाणी पुरवठा होत असून यावर ग्रामपंचायत प्रशासन डोळ्यावर पट्टी बांधून बघत असल्याचे दिसत आहे. आधीच ग्रामपंचायतकडे वीज वितरण कंपनीचे सात लाख ब्याऐंशी हजार एकशे तीस रुपये थकीत असून अकलेचे तारे लावून वीज पुरवठा देऊन पाणी पुरवठा करण्याचे काम ग्रामपंचायत प्रशासन करीत असल्याचे दिसत आहे. भारतीय राज्यघटनेने नागरिकांना अनेक मूलभूत अधिकार दिले आहेत, मात्र या अधिकाराचा वापर करताना दिसत नाही. नियमावली देखील केलेली आहे, ज्याच्या आधारे कोणी त्यांना मिळालेल्या अधिकाराचा अतिरेक करीत असेल तर त्या संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करतील. मात्र नियमांची अंमलबजावणी करून ज्याचे काम आहे तो कायदा मोडणाऱ्यांवर कारवाईसाठी तयार नसल्याचे यावरून दिसून येत आहे. अधिकाऱ्यांनी आपल्या अधिकाराचा वापर करून कामावर कारवाईचा बडगा उगारला की आपोआप अवैध कामासाठी कोणी हिंमत करीत नाही. मात्र त्यासाठी आधी अधिकाऱ्यांना हिंमत करावी लागेल. नियमानुसार कारवाई न करणाऱ्या अधिकाऱ्याने गावात काही वर्षासाठी नोकरी करायची तर कशाला वाईटपण घ्यायचे हा विचार बाजूला सारून आपल्या काही वर्षाच्या कारकिर्दीमध्ये सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या सोडवून त्यांच्या स्मरणात कायम राहावे असे काम करण्याची गरज आहे. राजकीय व आर्थिक संबंध राखून काम करणाऱ्या अधिकाऱ्यांची लाचारी म्हणून ओळख असते. आधीच यावर्षी जास्त प्रमाणात पाऊस न झाल्याने विहिरी, बोअरवेल आणि जलसाठ्यांमध्ये जलसाठा झाला नाही. परिणामी भूगर्भात पाणी पातळीत वाढ न झाल्याने अनेक गावांमध्ये पाणी टंचाईची बोंब आहे आणि या गावांमध्ये ग्रामपंचायत प्रशासन शेतीला ओलीत करण्यासाठी पाणी देत आहे. तरी वरिष्ठांनी याकडे लक्ष देऊन उचित कारवाई करण्यात यावी अशी मागणी गावकऱ्यांकडून होत आहे. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.